Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर दिसणार आणखी स्वच्छ, DPDC चा आराखडा आज होणार मंजूर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या संकल्पनेतून सोलापूर शहरात सोमवारपासून स्वच्छता मोहीम टू पॉईंट झिरो राबवली जाणार आहे. दहा ते बावीस फेब्रुवारी दरम्यान आठही झोनच्या माध्यमातून सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत ही मोहीम प्रभावीपणे राबवण्याचे नियोजन केले आहे. तसेच उघड्यावरील कचरा उचलण्यासाठी दहा नवीन घंटागाड्या देखील ठेकेदारांनी घेतल्या आहेत आणि त्याची कारवाई आजपासून सुरू झाली आहे. आता कोणत्याही भागात कचरा दिसल्यास आरोग्य निरीक्षकास जबाबदार धरले जाईल, असे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सांगितले. महापालिकेच्या बातमीसोबतच शहर जिल्ह्यांसाठी आज पुण्यात अर्थमंत्री अजित पवार हे सोलापूर जिल्हा नियोजन समितीने तयार केलेल्या एक हजार नव्याण्णव कोटी रुपयांच्या आराखड्यावर शिक्कामोर्तब करणार आहेत. दुपारी दोन वाजता होणाऱ्या या बैठकीसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसेच जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी पुण्याकडे रवाना झाले आहेत. जिल्हा नियोजन आराखड्यात आणखी किती वाढीव रक्कम मिळणार हे आज संध्याकाळपर्यंत समजणार आहे. सोलापूर झेडपीच्या माध्यमिक शिक्षण विभागातील भ्रष्टाचाराचा पुन्हा झाला भांडाफोड. वीस हजार रुपयांची लाच घेताना घनश्याम म्हस्के अँटी करप्शनच्या जाळ्यात. रमाई जयंतीनिमित्त सोलापूर शहरात आज निघणार मोठ्या प्रमाणावर मिरवणुका, विविध मंडळांची जय्यत तयारी. सोलापूरची विमानसेवा कधी सुरू होणार या संदर्भात दबाव वाढवणे गरजेचे असताना Maharashtra चेंबर्स ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना भेटले आणि सोलापूरच्या विमानतळाला शेठ वालचंद हिराचंद यांचे नाव देण्याची केली मागणी. सोलापुरातील प्रभाकर महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाला तेरा फेब्रुवारीपासून होणार प्रारंभ. सात ते तेरा फेब्रुवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांना पोटगीपोटी मागितले दरमहा पंधरा लाख रुपये. कौटुंबिक न्यायालयाने दरमहा दोन लाख रुपये देण्याचा दिला आदेश. करुणा मुंडे म्हणाल्या, मी हायकोर्टात जाणार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
दहा फेब्रुवारी रोजी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीच्या भारत मंडपम येथून विद्यार्थ्यांना करणार मार्गदर्शन. मोदींचे भाषण झाल्यानंतर अभिनेत्री दीपिका पदुकोण यासह सात सेलिब्रिटी करणार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. विनापरवाना पिस्टल आणि काडतुसे बाळगल्याप्रकरणी मंगळवेढ्यातील दोघांना आणि रत्नागिरीच्या एका आरोपीला करण्यात आली अटक. ओपन एआय उद्योजक सॅम अल्टमन म्हणतायत, भारत एआयमध्ये लीडर होण्याच्या दिशेने करतोय वाटचाल. महाकुंभ मेळाव्याचा सव्वीस फेब्रुवारी रोजी अधिकृत समारोप होणार. विविध आखाड्यांनी परतीच्या प्रवासाची सुरू केली तयारी. शहरी आणि हातमागावर बनवलेल्या उत्पादनांना तसेच हस्तकलेला केंद्र सरकार देणार आठ कोटी रुपयांचे अनुदान. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन दहा फेब्रुवारीला मांडणार नवे प्राप्तिकर विधेयक. माघीवारीनिमित्त उद्या पंढरीत येतील सुमारे चार ते पाच लाख भाविक. यात्रा कालावधीमध्ये सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत दर्शनासाठी खुले राहणार मंदिर. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने आज पद्मश्री पदक विजेते मारुती चितमपल्ली यांचा सायंकाळी निर्मलकुमार फडकुले सभागृहात केला जाणार सन्मान. कर्ज स्वस्त होणार, ईएमआय ही कमी होईल. रिझर्व्ह बँकेने व्याजदर शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांनी कमी करून सहा पूर्णांक पंचवीस टक्के केला. दोन हजार तेवीस पासून यात कोणताही बदल झाला नव्हता.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
उद्धव ठाकरेंना मोठा धक्का देण्याची एकनाथ शिंदेंची तयारी. शिवसेनेच्या वतीने ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण. ठाकरे गटाचे सहा खासदार लवकरच पक्षांतर करणार. शिंदे गट हा बीजेपीच्या पोटातील अपेंडिक्स, लवकरच ऑपरेशन करून काढणार. संजय राऊत यांचा ऑपरेशन टायगरवरून एकनाथ शिंदेंना टोला. Maharashtra त जीबी सिंड्रोममुळे आणखी एक मृत्यू. मृतांची संख्या सहावर. एकूण एकशे त्र्याहत्तर रुग्णांवर उपचार सुरू. एकवीस रुग्ण व्हेंटिलेटरवर तर पंचावन्न आयसीयूमध्ये. अमेरिकेत अठरा हजार भारतीयांच्या पायाला लावण्यात आले डिजिटल ट्रॅकर. वैध दस्तऐवज नसलेले वीस हजार भारतीय, त्यातील दोन हजार चारशे सदुसष्ट डिटेन्शन सेंटरमध्ये. राज्यात अनेक ठिकाणी ब्लॅकमेल केले जात असल्याच्या उद्योजकांच्या वाढल्या तक्रारी. मुख्यमंत्री म्हणाले, उद्योगपतींना त्रास देणारा महायुतीचा असला तरी मकोका लावणार.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
शक्तीपीठ मार्ग शेतकऱ्यांवर लादणार नाही, चर्चेतून समस्या सोडवणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नांदेडमध्ये ग्वाही. सहा वर्षानंतर कैलास यात्रा भाविकांसाठी सुरू होणार. चीनशी सहमतीनंतर उत्तराखंड तयार. पहिला जथ्था जूनपासून. पहिल्या एकदिवसीय सामन्यात भारताचा इंग्लंडवर चार विकेट्सने विजय. शुभमन गिलने सत्याऐंशी धावा केल्या. जडेजा आणि हर्षित राणाने घेतल्या तीन तीन विकेट्स. सुप्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांना पहिला लता मंगेशकर संगीत सेवा पुरस्कार. मंगेशकर कुटुंबियांचे मानले आभार. महायुती सरकारमध्ये एकेचाळीस कोटी एकोणसाठ लाखांचा भ्रष्टाचार, नाना पटोले यांचा आरोप. धनंजय मुंडेंसह श्रीकृष्ण पवारांचे घेतले नाव.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.